हेही सांगितलं मी ना, भाऊ आमचे लहान लहान लेकरं आहे, मच्छर खाते, हे का तुम्ही जरा असं हे करून द्या तुमचे.
बघा आता आपण आता संकटमोचन रोड, संकटमोचनच्या बाजूला आलो, मंदिराच्या बाजूला.
हा. हो.
तिथली परिस्थिती ही ही आहे या प्रकारची अतिशय घाण परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता तिथे आजूबाजूला लोक राहतात, त्यांना अतिशय त्रास होतो या नाल्याचा. इथे कचरा जमा झालेला आहे. इथल्या आजूबाजूच्या लोकांनी कितीतरी तक्रारी केल्या तरी सुद्धा हा नाला साफ केला गेला नाही. या प्रकारची अवस्था या नगर परिषदने करून ठेवलेली आहे. इथली सरकारने इथली दखल घ्यावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि आपण आता यांची प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणणं आहे यांचं. तुम्ही आधी तक्रार केली का या नाल्याची?
वा- हो, मी दिनेश भाऊला जाऊन सांगितलं मी ना. भाऊ म्हणला ते मच्छर आमचे लहान लहान लेकरं आहे, बिमार पडून जाईल, एखादी मरून जाईल, तुम्ही इथे काढायला लावा जरा असं म्हणलं.
हो का? हा हा.
तुमच्याकडे माणसं आहे, आमच्याकडे माणसं नाही आहे.
हम्म. हम्म.
हा, नाही तर आम्ही स्वतः करून घेत होतो म्हणलं. मग तो हे टॅक्स भरणं, हे करणं, हे कशासाठी आहे? हे काय करायचं मग त्याचं? तुम्ही येऊन करा ना म्हणलं, ते सांगा तुमच्याकडे माणसं आहे ना, ग्रामपंचायती नगर परिषदचे माणसं आहे तर ते केलं पाहिजे ना म्हणलं.
हम्म. हम्म. हा हा.
तर हे का नाही हे का- काढत आहे तुम्ही? आणि ते पूल बी खसून ठेवला म्हणलं.
हम्म. हम्म.
हा, त्या गोट्यामुळं पूर्ण पाणी अडून गेलं म्हणलं. तुम्ही काहीच नाही करत आहे तर आम्ही कसं करावं म्हणलं. तुम्ही पाठवा बा म्हणलं माणसाले. हो म्हणे, उद्या पाठवतो म्हणे.
हम्म.
उद्याचे आज आठ दिवस झाले, मग आता काय करावं?
बघा असं आहे, तक्रार करून सुद्धा काही फायदा नाही. वार्ड नंबर, वार्ड मेंबर यांनाही सांगितलं तरी सुद्धा त्यांनी याची दखल घेतलेली नाही. अं, माझी कलेक्टर साहेबांना हात जोडून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर ऍक्शन घेण्यात यावं आणि ज्यांनी काम केलं नाही, ज्यांच्यापर्यंत ही तक्रार गेली आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. बघा आता तुम्हाला पुढच्या परिस्थिती दाखवतो नाल्याची, घराची. इथे लेकरं वगैरे खेळत असतात लहान लहान, या प्रकारची अवस्था आहे.
सगळे लहान लहान मुलं आहे आमचे,
हे बघा इथे घर आहे.
टाका सगळं.
गेले पंच कमीत कमी पंचवीस दिवस झाले.
तुम्ही सांगा, हातात पकडा, बोला आता.
गेले कमीत कमी पंचवीस तीस दिवस झाले तरी पण आजपर्यंत अं, हे कचरा उचलला गेला नाही.
हम्म हम्म.
तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे, हे माझे लेकरं आहे, हा एक
ते
सगळे लहान मोठे लेकरं इथं पुलावर रोजच्या दिवसाला खेळतात.
पूल खसला एक अजून.
फुलंही फसल्या की पण सगळं.
आम्हाला काहीच म्हणणं नाही, फक्त हे कचरा जे आहे ते उचलून न्यावा. ज्या ज- दिवशी तुम्ही फक्त हे पुलावर नाही ठेवायचा, ज्या दिवशी उचलाचा आहे त्या दिवशी ट्रॅक्टर घेऊन यायचा आणि घेऊन जायचा बस.
काही नाही, तर बिगारखानाच आहे तर.
बघा आता
तुम्ही बोला ना ते
ही परिस्थिती आहे.
बिगार बिगारखाना आहे.
मागं टाका काय बाहेर मागं
द्या त्यांना, त्यांच्या हातात द्या.
काय आता मला काय माहिती काय कोणपासून काय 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 बोलायचं बोलले ना
बोला ना, खडखड बोला ना.
या
ते.
मला झोपा लागते मला पुलावर.
बोला ना मग.
बाबा झोपाला ते तिथं वरती आहे.
बघा सर्वांची.